रामकृष्ण हरी. मित्रांनो, एकदाची पावसाळा चालू झाला, शेळ्यांना भरघोस चारा झाला आणि मनसोक्त शेळ्या चरायला लागल्या. परंतु पावसाळ्यामध्ये बी शेळ्यांची दक्षता घेणं फार गरजेचं आहे. ती म्हणजे ह्या अशा पद्धतीने शेळ्या चरते ते पावसाळ्यामध्ये आता चारा व्हायला लागलाय, पाहिलं का? पण काय होतं, ही सुरुवातीचं लहान लहान गवत आणि ह्या गवतामध्ये काय विषारीसुद्धा गवत असतं आणि विषारी गवताचा देठ शेळ्यांच्या पोटामध्ये गेला की त्यांना विषबाधा होऊ शकते, म्हणजेच किराळ. आणि किराळापासून बचाव करण्यासाठी अनेक औषधांची माहिती पाहिजे. एकंदर अशा पद्धतीनं शेळ्या चरतात, पाहिलं का? ही रानबाबळ, रानबाबळीचा हे पाला शेळ्यांसाठी अतिशय उत्कृष्ट आहे. टणटणी, ह्या टणटणीचाही पाला शेळ्यांसाठी पावसाळ्यामध्ये अतिशय उत्कृष्ट आहे. म्हणजे याच्यापासून रोग प्रतिकारक शक्ती शेळ्यांमध्ये वाढते. शक्यतो असे असणारी गावरान शेळी सहजासहजी कुठल्याही रोगाला बळी पडत नाही. म्हणजेच गावरान शेळीमध्ये प्रतिकारक शक्ती म्हणजे रोगापासून बचाव करण्याची प्रतिकारक शक्ती भयंकर असते. त्या कारणाने अशा गावरान शेळ्या सहजासहजी पावसाळ्यामध्ये रोगाला बळी पडत नाहीत. म्हणजे पावसाचा अथवा विषारी चाऱ्यांचा सहजासहजी त्यांच्यावर परिणाम होत नाही. आणि गावरान शेळीला सध्या म्हणजेच गावरान शेळीच्या पिल्लालाही चांगल्या पद्धतीनं इतर पिल्लांपेक्षा, इतर जातीच्या पिल्लांपेक्षा चांगला दर्जा आहे, म्हणजे चांगल्या किमतीने विकली जातात. टणटणी नावाची वनस्पती आणि पावसाळ्यामध्ये ही वनस्पती शेळ्यांसाठी अतिशय पौष्टिक आहे. पाहिलं का शेळ्या कशा टणटणी खाते ते.
ह्या टणटणीमध्ये शेळ्यांना रोगापासून प्रतिकार करण्याची शक्ती फार आहे, म्हणून पावसाळ्यामध्ये शेळ्यांना टणटणी आहारात असणं अतिशय गरजेचं आहे. चला तर मित्रांनो, एकंदर हा माझा गावरान शेळ्यांचा व्हिडिओ आपणाला कसा वाटला तो मला कमेंटद्वारे कळवा व Aappa Maharaj Narute या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.